पट्टणकोडोलीचे प्रभारी सरपंच अमोल बांदार यांच्यावर दिनांक चोवीस रोजी अविश्वास दाखल करण्यात आला होता. सोमवारी अपर तहसीलदार सुनील शेरखाने यांनी ग्रामपंचायतीमध्ये विशेष सभा बोलावली. यावेळी बारा विरुद्ध एक असा अविश्वास ठराव मंजूर झाल्याची माहिती येथे शेरखाने यांनी दिली. कोणताही गैरप्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अमोल बांदार यांनी सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करत असल्याच्या कारणावरून त्यांच्यावर अविश्वास दाखल करीत आहोत असा अर्ज बारा सदस्यांनी दिला होता. यावर अपर तहसीलदार यांनी हात उंचावून मतदान घेतलं. बांदार यांच्या विरोधात बारा जणांनी हात उंचावला. बांदार यांचं स्वतःचं एक मतदान मिळालं. यावेळी तीन सदस्य गैरहजर राहिले. अमोल बांदार यांनी प्रभारी सरपंच पदाचा पदभार स्वीकारताच अवघ्या पंधरा दिवसात पायउतार करण्यासाठी अकरा सदस्यांचं एकमत झालं होतं. एक सदस्य अविश्वास ठरावासाठी कमी पडल्यानं बांदार यांचं पद नाव ना म्हणत कायम राहिलं. दरम्यान सहा महिन्यात दुसऱ्यांदा अविश्वासाची तयारी करण्यात आली आणि एका सदस्याला फोडण्यात विरोधकांना यश आलं. या अविश्वास मंजुरी पथनाट्यामागे कोल्हापुरातूनच ही चक्रे फिरवली असल्यामुळं हा मेळ घडला अशी चर्चा गावात सुरू आहे. मराठी एस न्यूजसाठी पट्टण कोडोलीहून प्रशांत दळवी.